जनतेचा आवाज Marathi news twenty four.
पुढचा माणूस तेवढ्या ताकदीचा पाहिजे, तयारीचा पाहिजे, त्याचं ज्ञान तेवढं पाहिजे. परंतु एक बावळट माणूस उठसूट उठतो आणि दिवसभरामध्ये तीन चार वेळा भूमिका बदलतो आणि या भूमिका बदलत असताना खोट्या माहितीच्या आधारे महाराष्ट्राला आणि विशेष करून माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या डोक्यामध्ये काही वेगळी माहिती पसरवून या महाराष्ट्रामध्ये सामाजिक तेढ निर्माण करतो. म्हणून वेळोवेळी महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला, परंतु जरांगे नावाच्या माणसाच्या प्रेसला उत्तर देण्यासाठी किंवा उत्तर देण्याचा कंटाळा आलाय. महाराष्ट्रातल्या सगळ्या सुज्ञ मतदारांनी जो निर्णय घ्यायचा तो घेतलेला आहे. हाच जरांगे निवडणुकीच्या अगोदर म्हणत होता की एकशे तीस जागावरती बिमोड करायचा आहे, नायनाट करायचा आहे, सुपडा साफ करायचा आहे, मराठ्यानो आता तयारीत राहा, भुजबळांना पाडायचं आहे. भुजबळांचं काय नाव घेतलं की याची जागिरी आहे का? येवल्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत चाळीस एक्केचाळीस मिटिंगा घेणारा हा जरांगे म्हणला परळीमध्ये धनंजय मुंडे असं सुद्धा बोलला नाही हा, तर धन्या म्हणला, धन्याला पाडायचंय, कळमनुरीमध्ये पाडायचंय म्हणला, परत गंगाखेडला पाडायचंय म्हणला, जतमध्ये पाडायचंय म्हणला. अशा अनेक मतदारसंघ आहेत की या लोकांना आपल्याला पाडायचं आहे. हा मेसेज या माणसानं महाराष्ट्रामध्ये दिला. पण याच जरांगेला माझं सांगणं आहे की तू जिथं जिथं मेसेज दिलास तिथं तिथं विक्रमी मतानं ही माणसं निवडून आलेली आहेत. त्यामुळं ही मला वाटते जरांगेच्या नावानं घे, ही मी अगदी शेवटची प्रेस घेईन. इथून पुढं ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत. ओबीसीची जातनिहाय जनगणना आहे, ओबीसीना सामाजिक न्याय मिळणं आहे, ओबीसीना बजेटरी तरतूद मिळणं आहे, ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृहाचा प्रश्न आहे, महाज्योतीचे प्रश्न सुटावेत म्हणून अनेक प्रश्न आहेत, पदोन्नतीचा प्रश्न आहे, दलित बांधवांचे प्रश्न आहेत. एक व्यापक स्वरूपाचा लढा या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभा करत आहोत. आणि आता येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांना किंवा शासनाला आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो, कारण आम्ही आमची भूमिका पार पाडलेली आहे. आता उत्तरदायित्व किंवा एक इथल्या सर्व जनतेला अपिलिंग सरकार, आणि आम्ही असं म्हणत नाही की आमचेच प्रश्न सोडवा, या महाराष्ट्रामधल्या तमाम बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ इथला मुख्यमंत्री घेणार आहे आणि या बारा तेरा करोड जनतेचे प्रश्न या मुख्यमंत्र्यांनी सोडवावेत अशी आमची अपेक्षा आहे.
तुमचं विजन सक्सेस झालं वाटतं, महायुतीचं सरकार आलं.
विजन सक्सेस झालं, एक पायरी आमची सक्सेस झालेली आहे, कारण ओबीसीच्या समोर समर्थ पर्याय, समर्थ पक्ष किंवा समर्थ उमेदवार आमच्याकडे समर्थ पर्याय देऊ शकलो नाही. त्यामुळे आम्ही जे काही आठ नऊ उमेदवार उभे केलेले होते आणि मी ज्यांच्या ज्यांच्या सभा घेतल्या त्यांना भरभरून मतं दिलेली आहेत. त्याची लिस्ट मी तुमच्यासमोर वाचू शकतो. कालच जरांगे नावाचा खुळचट बावळट माणूस, कुठलीही माहिती न घेता बोलणारा माणूस, त्याला माझं सांगणं आहे, मी जिथं सभा घेतल्या ना तिथल्या लोकांची यादी मी आणलेली आहे तुमच्यासमोर, आणि त्या माणसांना किती मतं पडलेली आहेत त्या नऊ उमेदवारांना जिथं जिथं मी सभा घेतलेल्या आहेत त्याची यादी मला खरं तर या महाराष्ट्राला वाचून दाखवायची आहे. त्यामुळे जरांगे नावाच्या माणसानं थोडासा अभ्यास करून थोडीशी माहिती घेऊन बोलावं. खूप आज जरांगेला माझं एक सांगणं आहे, अरे तू भुजबळांना पराभूत करायला गेलास, त्या राजेश टोपेचं काय झालं? आम्ही मागच्या दोन महिन्यामध्ये वेळोवेळी सांगितलेलं होतं की राजेश टोपेंचा पराभव करणार करणार करणार. त्याच राजेश टोपेंच्या मतदारसंघामध्ये आम्ही कावेरीताई खटके नावाची एक महिला उमेदवार उभी केली होती, लोकवर्गणीतनं उभी केली होती. जरांगे तू कान खोलून ऐक, त्या कावेरीताई खटके यांना एकवीस हजार मतं पडलेले आहेत आणि राजेश टोपेची पंचवीस वर्षाची सत्ता पंचवीसशे मतांनी आम्ही घालवलेली आहे. कर ना अनालिसिस, वाच, आम्ही तुझ्यासारखं खोटं नाही बोलत. तू बीडमध्ये दहा हजार स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये किती माणसं बसू शकतात? तो दहा हजार म्हणला, पंचवीस लाख लोकांची गर्दी झाली म्हणला. त्यामुळे लबाड आणि फालतू बोलणारा माणूस खरं तर माझ्या मराठा बांधवांच्या तरुणांच्या माती भडकवून दोन समाजामध्ये विद्वेष निर्माण करणारा हा माणूस, त्याला ही चपराक आहे. महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेनं या माणसाला दिलेली ही चपराक आहे. आणि मी ज्या ठिकाणी नऊ ठिकाणी सभा घेतल्या ती यादी मी तुमच्यासमोर, नाव, मतदारसंघाने त्यांना पडलेली मतं, ही यादी मी तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. माझी भूमिकाच अशी होती की माझे जे उमेदवार आहेत ते उमेदवार सोडून बाकीच्या ठिकाणी तुम्ही महायुतीला पाठिंबा द्यावा, ही मी वेळोवेळी घेतलेली भूमिका आहे. तर त्यामध्ये मी बघा, जिंतूर मतदारसंघामध्ये सुरेश नागरे होते, त्यांना सत्तावन्न हजार मतं पडलेले आहेत, एक उमेदवार. दुसरा उमेदवार अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आमचे गणेशदादा हाके पाटील निवडणुकीला उभे होते, त्यांना त्रेसष्ट हजार मतं पडलेले आहेत. जरांगे नीट माहिती घे आणि मी जी मी जर काही चुकीचं बोलत असेल तर तुझ्या सल्लागारांना विचार. मी तुम्हाला गणेश हाकेंबद्दल सांगितलं. बघा, माजलगाव मतदारसंघ बीड जिल्ह्यातला, माधव तात्या निर्मळांना आमचा पाठिंबा होता, तिथे त्यांना पस्तीस हजार मतं पडलेले आहेत. जरांगे परत कान खोलून ऐक, आमच्या प्रियंकाताई खेडकर गेवराई, जिथं तू बालेकिल्ला समजत होता ना, त्या गेवराईमध्ये आम्ही प्रियंकाताई खेडकर यांना उभं केलं होतं, एकतीस हजार दोनशे मतं तिथं पडलेले आहेत माझ्या उमेदवाराला. कान खोलून ऐक, आठशे नऊशे लबाड बोलायचं नाही, महाराष्ट्राच्या जनतेला उल्लू बनवायचं नाही. परत तुम्हाला सांगतो, प्रवीण रणबागुल एक मातंग समाजामधला एक ऊसतोड मजुराचा मुलगा मी भूमपरांड्याला उभा केलेला होता, त्या ठिकाणी प्रवीण रणबागुल या एस सी समाजातल्या तरुणाला एकदम तोकड्या साधनानिशी तो निवडणूक लढला, त्यांना मतं पडलेली आहेत अकरा हजार मतं पडलेली आहेत.
आणि तिथं निवडून आलेला तुझा उमेदवार किती आहे आणि किती फरक आहे हे तुला माहिती आहे चांगलं, तुला सांगायचे. बघा, परत डॉक्टर स्नेहल सोनकाटे नावाच्या तुळजापूरमध्ये एक महिला उमेदवार उभ्या केल्या होत्या, त्यांच्या मी सभा घेतल्या होत्या, त्यांनाही अकरा ते बारा हजारच्या दरम्यान मतं पडलेले आहेत. त्याचबरोबर रामप्रसाद थोरात परतूर मंठ्याला आम्ही एक उमेदवार उभे केले होते, तिथं त्यांना मतं पडलेली आहेत तीस हजार. त्यामुळे जरांगेंनी काल प्रेसमध्ये महाराष्ट्रासमोर सांगितलं की हाकेनं जिथं सभा घेतल्या तिथं आठशे नऊशे मतं पडली. अरे जरांगे बावळट माणसा, नाक गेलं तरी भोक उरलं म्हणण्याची तुझी अवलाद, तुला कळायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये तुझा काय पोतेरा केलाय महाराष्ट्रातल्या जनतेनं. आणि म्हणतो दोनशे पाच आमदार निवडून आणले, अरे ते कुठे जाणार आहेत? आणि त्यांनी कुणाची कुणाचा फोटो लावून मतं मागितली? मला त्या खोलामध्ये जायचं नाही. खरं तर जी माणसं निवडून आलेली आहेत त्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. जे जे निवडून आलेत त्यांना आम्ही जाहीर भूमिका घेतली की महायुतीच्या बाजूने तुम्हाला मतदान करायचंय म्हणून, पण तू जाहीर भूमिका घेतली नाहीस. तू एकशे तीस आमदार पाडायला निघाला होतास, तू देवेंद्र फडणवीसांच्या कुटुंबापर्यंत गेलास, मॉर्फिंग करून तू सोशल मीडियावर धुमाकूळ घातलास, पण जनतेनं तुझं थोबाड फोडलेलं आहे. त्यामुळे इथून पुढच्या कालावधीमध्ये जबाबदारीनं तू वागलं पाहिजेस. तू जे काही काल बोललास ना त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. पण आम्ही महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायांची रयत आहे आणि तू ज्या ज्या माणसांना पराभूत करायला गेला होतास, ओबीसीच्या माणसांनी एकदम चांगल्या पद्धतीचा निर्णय या महाराष्ट्रात घेतलेला आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत?
आम्ही महाराष्ट्रातल्या ओबीसीची भूमिका घेणाऱ्या आणि ओबीसीला जवळचा वाटणाऱ्या पक्षाची आम्ही माणसं आहोत.
नाही, उद्या तुमच्यावरती ठपका ठेवला जाऊ शकतो की तुम्ही महायुतीचं काम करताय, इतर पक्षातले ओबीसी तुम्हाला कसं काय स्वीकारतील?
इतर पक्षातल्या सगळ्या लोकांनी ठरवलं ना, म्हणून तर महायुती सत्तेत आली ना.
नाही, मग
एवढा क्लीन स्वीप, एवढा क्लीन स्वीप इतर पक्षातले लोक इकडे मतदान केल्याशिवाय कसा मिळाला?
हे लोक तुम्हाला असंही म्हणू शकतात की मग तुमच्यासाठी महायुती महत्वाची की ओबीसी समाज महत्वाचा?
माझ्यासाठी ओबीसी महत्वाचं आहे, परंतु सत्तेमध्ये येणारा पक्ष माझ्यासाठी, माझे प्रश्न सुटणार कसे? आमच्या ओबीसीचे प्रश्न सोडवणार कोण?
म्हणजे याचा नाही, याचा अर्थ तुम्ही पण
सत्तेतलाच तुम्ही अर्थ काहीही घ्या, मी जाहीर भूमिका घेतली ना महायुतीच्या बाजूनं, त्यामुळे तुम्ही मला ठपका लावा नाहीतर काही लावा. जरांगेनी जरांगेनी महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवारांची भूमिका घेतली होती. त्या रोहित पवारांचं कान कापून त्यांचा जो विजय आहे कान कापून सोडलेले आहेत आम्ही त्यांचे, त्यांना नाक उरलेलं नाही.
ते असे नव्हते म्हटले ते असे नव्हते म्हटले कुठं की मी पवारांना पाठिंबा दिला.
तुमच्यावरती आरोप व्हायचा,
मग कुणाच्या मिटिंगा घेतल्या?
कुठं घेतले होते?
अहो नाशिकमध्ये जावा तुम्ही, घनसावंगीमध्ये जावा.
तुम्ही जी भूमिका म्हणता मी महायुतीला भूमिका दिली, ते असे म्हटले नव्हते
अरे सगळ्या सगळ्या
अहो,
कुठं.
बरं मी मी जाहीर भूमिका घेतली ना, मग मी
मुख्यमंत्री
तुमच्यावरती तुमच्यावरती जो आरोप केला की तुम्ही
मुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे मंत्री सुद्धा त्यांना भेटायला जात होते.
हा, मुख्यमंत्री स्वतः जात होते.
सगळे जात होते. आमचा आमचा रोष असा होता की जर सर्वपक्षीय लोक जर जरांगेंना भेटायला जात असतील तर ते ओबीसीला एवढं इग्नोर का करत होते? आम्ही ठाम भूमिका घेतली ना. तुम्ही आरोप लावू नका, मी सांगतोय ना की आम्ही महायुतीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं.
म्हणजे तुमच्यावरती जो आरोप होत होता की तुम्ही.
फडणवीसांचा माणूस आहात ते सिद्ध झालं.
तुम्ही कुणाचाही आरोप करा, कुणा कुणाचाही करा.
नाही नाही तुम्ही आहात का मग?
अरे मी महायुतीला पाठिंबा दिलाच होता ना.
नाही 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 फडणवीसांचा
महायुती मग अजित पवार
मी ओबीसी
तुम्ही पक्ष आहात असं तुमच्यावरती आरोप झाला, मग तुम्ही आहात?
अजित पवारांनी एकनाथ शिंदेना दिलता की भाजपला दिलता?
मी सगळ्यांना दिला होता असेच सांगेन.
मग एकनाथ शिंदेना तुम्ही आरोप पण करत होते अगोदर.
एकनाथ शिंदेना त्यांनी दहा टक्के एसईबीसीचा आरक्षणाचा निर्णय घेतला होता, तो जरांगेंना मान्य नव्हता, तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता. त्यामुळे आम्ही महायुती म्हटलेलं आहे, आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही.
निवडणुकापूर्वी तुम्ही अ, जरांगेंनी सु- महाविकास आघाडीची सुपारी घेतली म्हणतात, मग आता तुम्ही महावि महायुतीची सुपारी घेतली असं म्हणता का?
हो, ओबीसीच्या प्रश्नासाठी घेतली मी, कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते, महाविकास आघाडी जिंकली असती, ज्यात आठ खासदारांनी लेखी पत्र जरांगेला दिली, जो सोनवणे बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो, तर मी महायुतीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा? कुणाचा प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे? ज्या बाप्पा सोनवणेंनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो ते तुम्हाला चालतं, मग मी महायुतीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचण यायचा काय प्रश्न आहे? त्या बीड जिल्ह्यामध्ये सहाच्या सहा आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बाप्पा सोनवणेंची होती, तिथं सहाच्या सहा उमेदवार महायुतीचे निवडून आलेले आहेत. आम्ही घेतली ना भूमिका.
ओबीसीचे किती आमदार निवडून आले?
ओबीसीचे बघा, ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये, माधव बरोबर ओबीसी सुद्धा एकवटला. माळी सात आले, धनगर सात आले, वंजारी सात आले, बंजारा तीन आले, कासार एक आला. अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील. म्हणजे आम्ही तेली तेली लिंगायत सात जण आले. अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता त्याची संख्या आम्ही सातवर नेलेली आहे. आणि जरांगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे. आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेली आहेत, आठशे नऊशे नव्हे, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, त्रेसष्ट हजार. त्यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर. दोनशे पाच आमदार कुठं आले? दोनशे पाच आमदार सांगावा आकडा त्यांनी. महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही. हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहे, त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती राहतात, इथं ओबीसी सुद्धा राहतात, त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे, ते सुद्धा निकाल फिरवू शकतात. हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
पण सरकार मान्य करत नाही ना, सरकारमध्ये लाडकी बहीणमुळे आम्ही निवडून आलो.
सरकारनं काही करो, सरकारला लाडकी बहीण, पण ओबीसीचा आमच्या वाड्या वस्त्यांचं मतदान करावं, संशोधन करावं, अनालिसिस करावं. धनगरांच्या वाड्यावरती, लमाणांच्या तांड्यावरती, बंजारा तांड्यावरती, वंजारांच्या वाड्या वस्त्यावरचं मतदान काढावं आणि अनालिसिस करावं.
म्हणजे हा बदल ओबीसीमुळे झाला.
बरं बरं सत्ताधारी ठीक आहे, सत्ताधारी वर्गाला आमचं नसेल वाटलं, पण जे पराभूत झालेले ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही त्यांनी तरी अनालिसिस करावं की ओबीसीनी कुणाला मतदान केलं.
नाही, म्हणजे पराभूत म्हणजे याचा अर्थ असा की तुम्हाला पराभूत करायचं होतं. ओबीसी समाजासाठी जे काही होतं ते तुमचं साध्य झालं नाही, मात्र पराभूत करणं हे ध्येय होतं.
अहो अहो मला एक सांगा, आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विजय कसा होणार? पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना, नोटाला नाही ना.
इत- इतका राग का होता तुमचा?
राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले. छगनराव भुजबळांना यांचा सात बारा आहे का बोलला, तुमचा सात तुझा सात बारा आहे का जरांगे? तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का? काय एवढं गृहीत धरतोय?
पण हाके साहेब, प्रश्न असा आहे की मराठा समाजानं सुद्धा अं, मतदान केलंय ओबीसी.
हो, मी तेच सांगायला लागलो ना, मी तेच सांगतोय की साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या, ज्यांना तुतारी वाजवायची होती, ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील चालत होते, ज्या राजेश टोपेंच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं, बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला.
मग साध्य काय झालं पण
एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही आडेलतट्टू भूमिका घेतली गेली, पोलरायझेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणुकीत शेकली गेली. हे आम्हाला बदलायचं होतं. कारण हे बघा, आमचं आमचं पण आंदोलन होतं की नाही? पवार साहेबांनी आम्हाला साधा एक ब्र शब्द तरी बोलले का?
त्याला त्याला जोडूनच उद्या तुमच्यावरती असा आरोप होऊ शकतो की तुम्ही फक्त आरक्षणाचं माध्यम वापरलं आणि टार्गेट तुम्ही शरद पवारांना केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं.
अरे राजसत्ता अंतिम आहे, आम्हाला भूमिका, आम्ही हे बघा, आम्ही आंदोलन लढणार आहे.
नाही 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 म्हणजे नाही, प्रश्न असा म्हणजे तुमच्यावरती जर आरोप झाला नाही, प्रश्न प्रश्न असा आहे की आरक्षणाचं माध्यम तुम्ही वापरलं आणि त्याच्या आडून तुम्ही शरद पवारांना टार्गेट केलं आणि फडणवीसांचं ध्येय साध्य केलं, तर मग याचा अर्थ तुम्ही त्यांचं काम केलं, तुम्ही असं हा
हे बघा, उत्तर ऐका, आरोप मी आरोपाला भीत नाही, मी भूमिका घेतली म्हणजे आरक माझं उत्तर ऐका की तुम्हीच बोलताय, म्हणजे आरक्षण लढणाऱ्या आंदोलकांनी भूमिका घ्यायची नाही असं म्हणायचं का? आणि आम्ही भूमिका घेतल्यावर तुम्ही आम्हाला याचे त्याचे असं म्हणताय का? आम्हाला नको असलेलं सरकार पाडा असं म्हणणं चुकीचं आहे का? पृथ्वीराज बाबा चव्हाण अंतरवाली सराटीला जाऊन भेटतात, पण ओबीसीच्या आंदोलनाबद्दल ब्रशब्द बोलत नाहीत. का ओबीसीनी काँग्रेसला मतदान करावं? माधव नेहमी भाजपच्या मागे राहिला हे मान्य आहे, पण गावगाड्यातला छोटा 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 मायक्रो ओबीसी का आज काँग्रेसपासून लांब गेला? याचा अनालिसिस राहुल गांधी करणार आहेत का? एका बाजूला राहुल गांधी म्हणले ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे, ओबीसीचे कास्ट वाईज सेन्सस झाला पाहिजे. तेच पृथ्वीराज बाबा चव्हाण जरांगेना जाऊन भेटले, जरांगेच्या मताची काळजी यांना होती. गावगाड्यातल्या पन्नास टक्के ओबीसीची काळजी तुम्हाला नव्हती. करतील ना अनालिसिस, करा ना अनालिसिस, बूथ वाईज तुम्हाला मतदान कळतं ना या ओबीसीनी.
तुमचं तुमचं असं मत आहे की महाविकास आघाडीला ओबीसी जे आंदोलन असेल, ओबीसीचे जे प्रश्न असतील त्याच्याकडे कानाडोळा केल्यामुळे हे
प्रश्नच नाही. मी मी राहुल गांधींची पाच मिनिट वेळ मागितली होती.
नाही मात्र
मला सांगलीमध्ये सकाळी नऊ वाजता स्थानबद्ध केलं गेलं, संध्याकाळी पाच वाजता सोडलं, पण मला राहुल गांधींची पाच मिनिटं वेळ मिळाली नाही.
सरदार वतनदारांच्या हातात पक्ष आहे.
ते असं म्हणतात, बटेंगे तो कटेंगेचा इफेक्ट झाला, लाडकी बहीण चालली, मग तुम्ही केलेल्या कष्टाचा त्यांनी इग्नोर केला असं म्हणतात.
कुणी काय म्हणायचं, आम्ही आमचं परफेक्शन तुमच्या समोर मांडलेलं आहे. आम्ही लोकसभेमध्ये आमची ओबीसीची माणसं, चंद्रकांत खैरेंचा पराभव, पंकजाताई मुंडेंचा पराभव, महादेव जानकरांचा पराभव, याचा ओबीसी एकत्र आल्यानंतर त्याला जातीय स्वरूप दिलं गेलं.
मग तुम्ही अकरा अकरा महिन्यापूर्वी हेही म्हणाला होता की देवेंद्र फडणवीस हा थापाड्या माणूस आहे, त्यांनी मराठ्यासह धनगर समाजाची फसवणूक केली आहे, त्या मतावर तुम्ही ठाम आहात.
खरं आम्ही आम्ही ज्या ज्या सरकारनी त्या त्या सरकारनी जे जे प्रश्न सोडवलेले नाहीत त्या त्यावेळी आम्ही ते ते बोललेलो आहे. आज रोजी आम्ही कुणाला मतदान करायचं कुणाला नाही मतदान करायचं, कारण चळवळ निवडणुकीच्या काळात चळवळीला दिशा देणं हे आमचं काम आहे. आणि राजसत्ता अंतिम असेल, राजसत्तेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले असतील तर आम्ही कुणाला का मतदान करू नये? ही लोकशाही आहे.
नाही, महायुती
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे आणि
नाही, मुद्दा असा आहे हाके साहेब, जे जरांगेंनी केलं तेच तुम्ही करताय, मग अर्थ काय तुमच्या?
अरे लोकशाहीमध्ये भूमिका घेणं, जरांगेचं कशाला तुम्ही मला सांगताय? लोकशाहीमध्ये आम्ही भूमिका घ्यायची नाही का? आम्ही जे आंदोलन उभं केलंय, जी मुवमेंट उभी केली, त्या तरुणांना आम्ही दिशा द्यायची का नाही द्यायची?
नाही, मग त्याला त्याला जोडून असा प्रश्न निर्माण होतो, मग तुमच्यावरती आरोप केले जातात.
आणि आरोप बिरोपाचे मी फिकीर करत नाही. आम्हाला ज्यांना पाडायचं होतं त्यांना आम्ही पाडलंय, आम्ही करून दाखवलंय आणि ज्यांना मतदान द्यायचं द्या म्हणून सांगितलं होतं त्यांना मतदान दिलेलं आहे. कुणी काहीही आरोप करत आणि काय महायुती काय कुठल्या काय महाराष्ट्राच्या बाहेरचा पक्ष आहे का?
मग आता एकनाथ शिंदे आणि फडणवीस प्रश्न सोडवतील असं वाटतंय
मग तो मुख्यमंत्री कोण व्हावेत तुम्हाला?
सोडवतील नाही सोडवले तर पराभूत करू त्यांना.
नाही नाही नाही
मी आता तुम्हाला सांगितलंय, तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदर की या मुख्यमंत्र्यांना आमचा कास्ट वाईज सेन्सस करावा लागेल.
तुम्हाला? उद्या उद्या विधान परिषद पण देणार चर्चा आहे.
पाडायला पाच वर्ष वाट
काय काय
विधान परिषदेत तुम्हाला
बघणार तुम्ही.
अरे विधान परिषद काय अर्ध्या लोकसंख्येचा वाईस असणाऱ्या माणसाला विधान परिषद काय देत आहे? कॅबिनेट पद दिलं पाहिजे, अरे शिक्षण मंत्रीपद दिलं पाहिजे, महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे.
क्या बात आहे.
काय तुम्ही विधान परिषदेवर बोलवून करता काय? अर्ध्या लोकसंख्येचा वाईस आहे हा.
त्यांना सांगा तसं.
काय तुम्ही सांगा, मला सांगायचे, मी कोणाला भेक मागणार नाही. अरे मी सत्तेत बसवणारा माणूस आहे.
नाही म्हणजे तुमची
विधान परिषद काय घेऊन बसलाय?
नाही, मग एवढा
आता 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 ओबीसींचे प्रश्न सोडवणारा कुठला माणूस मुख्यमंत्री म्हणून झाला पाहिजे असं
हा,
कॅबिनेट पाहिजे तुम्हाला, म्हणजे आता तुम्हाला
वाटतं?
हे बघा, महाराष्ट्रात सत्ता बदलण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
आता कॅबिनेट द्यायला पाहिजे तुम्हाला.
कॅबिनेट सोडा हो, तुम्ही काय छोटे, आम्ही मुख्यमंत्र्याची भाषा बोलतोय, तुम्ही काय विधान परिषद घेऊन बसलाय?
आता त्या तिघात कोण मुख्यमंत्री तुम्हाला?
नाही, पण ते विषय असा आहे,
कोणी होऊ मुख्यमंत्री.
ओबीसी कोणच नाही
कोणत्या पक्षातनं जाणार, कोणत्या पक्षातनं जाणार महायुतीतल्या?
हा,
कोण मुख्यमंत्री व्हावा असं
धनुष्यबाण धनुष्यबाण
अहो हे
ओबीसी
एकनाथ शिंदेचा आहे,
बघा, निव हे
कोणच नाहीये मुख्यमंत्री.
तुम्ही शरद पवारांना,
बघा, निवडून दिलेल्या पक्षाचा मुख्यमंत्री होईल.
तुम्हाला विधान परिषदेवर जायचं म्हटलं तर कुठल्या पक्षातनं जाणार महायुतीमध्ये? अजित पवारांशी तुमचं पटत नाही, तुम्ही शरद पवारांना टार्गेट केलं, एकनाथ शिंदेवर तुम्ही आरोप केले, धनुष्यबाण एकनाथ शिंदे महायुतीमध्ये आहे, राहिला फक्त भाजप, म्हणजे तुम्ही फक्त भाजपमधून जाणार का?
अहो ते वेळ हे बघा, जर तर ऐका ऐका लक्ष्मण हाके, हे बघा हे बघा, त्यावेळी मी प्रेस घेईन, प्रेस घेईन मी कुठल्या पक्षातून जाणार आहे.
नाही नाही तुम्ही म्हटला, तुम्ही सांगा आधी कुठल्या ह्याच्यात?
गेल्यावर
हे बघा, जर तरला लक्ष्मण हाके महत्व देत नाही.
नाही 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 महायुतीमध्ये ऐका, महायुतीमध्ये एकनाथ शिंदेवर तुम्ही आरोप केले, एकनाथ शिंदे महायुतीमध्ये मुख्यमंत्री होते, आता ते महायुतीमध्ये आहेत, राहिला फक्त फक्त भाजप, म्हणजे तुम्ही भाजपमधूनच विधान परिषदेवर जाणार.
अरे काय वा वाईट काय आहे? मला एकनाथ शिंदे साहेबांनी उद्या चांगली ऑफर दिली, एकनाथ
आणि ते पण मला सांगायचं मग मी
नाही, पण त्यांनी कुठं काम केलंय मराठा आरक्षणासाठी?
शिंदे साहेबांनी, हो प्रश्नच नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षणाची भूमिका घेतलेली आहे, पण ती जरांगेंना कळली नाही. त्यांचं आपलं तुंतुन चाललं होतं, पवार साहेब पवार साहेब, रोहित साहेब रोहित साहेब, टोपे साहेब टोपे साहेब.
आता सोडवलं पाहिजे त्यांनी. आता
हा
ऐका ऐका, हे जरांगे पुन्हा सामूहिक उपोषण करणार आहेत कुणबीतून आरक्षण देण्यासाठी, त्यावेळेस तुमची काय भूमिका असेल?
जय शिंदे जय शिंदेवर तुम्ही टीका करत होते.
हे बघा, महाराष्ट्रामध्ये परत एकदा माझ्या मराठा बांधवांना, तरुणांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घटनेमध्ये दुरुस्ती करून दहा टक्के इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये आरक्षण दिलेलं आहे. परत एकदा जरांगे नावाचा खुळचट माणूस, ज्याला आरक्षण पॉलिसी माहीत नाही, धोरण माहीत नाही, त्या माणसाच्या सांगण्यावरनं परत ओबीसी मधून आरक्षण ज्याला कुणाला पाहिजे असेल तर ते जरांगेंना सपोर्ट करतील. माझं सांगणं असं आहे की जे काही आमदार निवडून आलेले आहेत त्या सगळ्यांना ओबीसीनी निर्णायक मतदान, आपलं लाख मोलाचं बहुमूल्य मतदान दिलेलं आहे. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या समतेचा महाराष्ट्र आहे. सगळ्यांच्या हिताचं धोरण, सगळ्यांच्या हिताचं आंदोलन उभं राहत असेल तर त्याला जनतेनं सपोर्ट करावा, अन्यथा जे विधानसभेला झालं ते इथून पुढच्या कालावधीत होत राहतं.
काय मागणी ओबीसीची सरकारने करावी असं?
ओबीसींच्या हिताच्या दृष्टी.
ओबीसींची पहिली आमची मागणी आहे की ओबीसींचं पंचायत राजमधलं आरक्षण गेलेलं आहे, त्यासाठी निवडणुका गेल्या दोन तीन वर्षापासून थांबलेल्या आहेत. पहिल्यांदा कोर्टासमोर या शासनानं, नव्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा न्यायालयासमोर जाऊन हेअरिंग घेण्यासाठी विनंती करावी, ते हेअरिंग पूर्ण कराव्यात, सुनावण्या पूर्ण कराव्यात, ओबीसीचं आरक्षण सस्टेन करावं आणि पंचायत राज नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्यात. लोकल बॉडीजमध्ये बाबू लोक बाबू लोक प्रशासन चालवतायत, हे लोकशाहीच्या विरोधी आहे. तेव्हा येऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यानं ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह तर द्यावं, आमचा जात वाईज सेन्सस करावा, आमच्या मुलांना महाज्योतीला लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्यावा. खूप मोठं आंदोलन आहे. जरांगेनं प्रेस घेतली म्हणून लक्ष्मण हाकेनं कंटाळा आला या जरांगेचा. अरे काय बोलतो. आणि महिला आयोगाला या महाराष्ट्रातल्या माझी विनंती आहे, वेळोवेळी, आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे, वेळोवेळी शिवराळ भाषेमध्ये प्रेस घेणाऱ्या जरांगेची प्रेस तुम्ही आमच्या माता भगिनींना, माता भगिनींच्या नावे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ देणारा आंदोलक कसा असू शकतो? अरे यशवंतराव चव्हाण नावाचा आदर्श राजकारण्याचा वारसा असणारा हा महाराष्ट्र, त्या जरांगेनी कालच्या प्रेसमध्ये मला किमान दहा वेळा आईवरनं शिव्या दिलेल्या आहेत. कालची प्रेस पत्रकार बांधवांनी ऐकावी. आणि अरे तो निवृत्ती महाराज देशमुख महिलांवरती एखादा शब्द बोलला तर त्याला महिला आयोगानं नोटीस पाठवली.